उत्तरनगर जिल्ह्याला वरदान लाभलेलं भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरल्यानंतर अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लांबटे यांनी आज धरणाचं विधिवत जलपूजन केलं आज सकाळी नऊ वाजता भंडारदरा धरणाच्या जलाशयाचे जलपूजन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी स्थानिक नागरिक विठ्ठल बापू खाडे दिलीप बागडे भंडारदरा गावचे सरपंच अनिता खाडे अक्षय आबाळे शरद चौधरी भीमाशंकर कवडे सुधीर शेळके हरिभाऊ फापाळे पराग वाडगे ज्ञानेश्वर चौधरी सोमनाथ बाळसराब विनायक धुमाळ सुनील बारामते ज्ञानेश्वर खाडे मानिक खाडे कोंडाजी लावरे राजू खाडे रवी दिगे पागुवाडे बापू खाडे सहाय्यक अभियंता योगेश जोर्वेकर भंडारदरा शाखाधिकारी अभिजित देशमुख अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते भंडारदरा धरण यंदा लवकरच भरला असून धरणाचा पाणीसाठा आता साडेदहा टी एम सीच्या पुढे पोहोचला आहे तर पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून सध्या आठशे तीस क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे अकोले तालुक्यावर निसर्गाची कायम कृपा राहिली आहे पर्यटनासाठी भंडारदरा धरण भरणं हे महत्वाचं होतं असं आमदार डॉक्टर किरण लामटे यांनी सांगितलंय प्रतिनिधी गणेश आवारी एम एच मराठी भंडारदरा अहमदनगर नमस्कार अकोले तालुक्यातील सर्व धरणं भरलेली आहेत आणि अकोले तालुक्यात नाही तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये मोठं आनंदाचं वातावरण आहे कारण अमृतवाहिनी प्रवरीवरचं भांडारदारा धरण देवगंडा धरण हे संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भाग होते तसंच मुळा नदीवरचं आंबी धरणं असेल पिंपगाव खांड धरण असेल किंवा मुळा धरणं असेल त्याच्यामुळं मुळामाई पण नगर जिल्ह्याची लहान भागवते आणि आमच्या आढळा परिसरातून जी धरणं आहे मग आढळा धरणं असेल किंवा सांगवी पाडोशीचं धरणं असतील ही सगळी धरणं ओढफ झाली आणि एक आनंदाचा उत्साहचं वातावरण आहे तर मधल्या काळामध्ये खूप पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या पर्जन्यवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसान झालं आहे परंतु एक वेळेला कोरडा दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ परवडला अशी परिस्थिती सगळीकडं राहते आहे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्या पटीत अकोल्याला निसर्गानं सावरलं आहे आणि खरं तर निसर्गाची कायम कृपा ह्या अकोले तालुक्यावरती राहिली आहे आणि म्हणून आज मुळाखोऱ्यातील ज्या धरणांचं जलपूजन झालं आदळाखोऱ्यातील जलपूजन झालं आणि आता ह्या अमृतवाहिनी प्रहरेवरचं जे भंडारदारा धरण आहे हे नुसतं धरण पिण्याची तहान भागवतो अशा प्रेम शेतीची तहान भागवतो अशा प्रेम तर याच्यामुळं आमच्या भंडरधारा परिसरामध्ये पर्यटनातूनही मोठा रोजगार निर्माण होतो आहे म्हणून हे धरण भरणं ओवर फ्लो होणं आमच्या दिवसात खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून निसर्गदेवतेचं मनापासून आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या ही अमृतवाहिनी प्रवरा ही रतनगडापासून सुरू होते आणि पूर्ण संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवत पुढं जाते खरं तर जा निसर जा या निसर्गानं जे आम्हाला दिलं आहे मग हरिचंद्रगड परिसर असेल रतनगड परिसर कळसुबाई परिसर असेल किंवा तिकडं विश्रामगड परिसर असेल पत्ता किल्ला परिसर असेल ह्या सगळ्या परिसरातून ज्या नद्या येतात ते ह्या तालुक्याला ह्या मतदारसंघाला समृद्ध बनवत आहेत म्हणून ह्या सर्व नद्या म्हणजे आमच्या आया आहेत यांचे मनापासून आम्ही आभार मानतो की अशीच समृद्धी आमच्या तालुक्याला राहू द्या वरुण देवतेचेही आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या निसर्गदेवतेचाही आम आभार मानतो निसर्ग देवतेची अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या असाच हा निसर्ग फुलू द्या धरणं भरू द्या आणि परिसरामध्ये जे काही पर्यटक येत आहेत त्यांची ता जी मनशांती ती होते मला वाटतंय महाराष्ट्रातलं देशातलं जगातलं जे काही दुसरं काश्मीर असेल तर ते हे भंडारदारा परिसर आहे हा अकोले तालुका आहे आणि म्हणून निसर्गाने नटलेला हा तालुका हा सगळ्या महाराष्ट्राला देशाला साथ घालतोय आणि आज त्यामुळं आपण सगळे निसर्गाच्या सानिध्यात आलो भंडारदारा जलपूजन केलं मनापासून सगळ्याचं नमस्कार, नमस्कार।, नमस्कार।